बाबासाहेब आगे यांच्या मृत्यू प्रकरणी या ठिकाणी त्यांच्या कुटुंबाच्या सांत्वनपर मनोजदादा जरांगे पाटील केटी आडगाव या ठिकाणी त्यांच्या घरा निवासस्थानी आलेले आहेत. आणि आता आपण बघत आहोत की हे सगळे जे काही मंडळी आहेत, हे सगळे मंडळी या ठिकाणी आलेले आहेत आणि आता काही वेळेतच मनोजदादा जरांगे पाटील हे बाहेर येणार आहेत आणि ते आपल्या मीडियाशी प्रतिक्रिया या ठिकाणी देणार आहेत. आपण बघूया थोड्याच वेळामध्ये आता नेमकं दादा काय प्रतिक्रिया देतात. संघर्ष योद्धे या ठिकाणी आज बाबासाहेब आगे यांच्या घरी आलेले आहे, निवासस्थानी आलेले आहेत आणि दादाची तब्येत ठीक नसताना देखील दादा या ठिकाणी आले. दादा, बीड जिल्ह्यामध्ये दुःखांचा डोंगर एवढा झाला आहे की खूप त्या डोंगराला पार करत तुम्ही आज या ठिकाणी आलेला आहे आणि बाबासाहेब आगे हे मराठा आरक्षणामध्ये लढणारे एक तरुण व्यक्तिमत्व आपल्यातून निघून गेलं. ह्या दुःखद घटनेकडे कसं बघता?
ते वाईट घटना झाली आहे बघा. शेवटी कोणाचं तरी काळजाचं काळीज येते कोणाचं तरी. वयोवृद्ध आईवडील आहे, छोटंसं लेकरू आहे त्यांच्या घरात. तर हे दुःख कोणत्या शब्दात सांगावं काय कळत नाही, इतक्या वेदना आहेत. ते आता कुटुंबाचा एक आक्रोश ऐकल्याच्या नंतर खूप खूप वाईट वाटतंय की घटना वाईट घडली. सामाजिक राजकीय क्षेत्रात ते सगळ्यांच्याच अडीअडचणीला जातच होते. नुसतं एकच क्षेत्र म्हणून नाही, तर सगळ्या क्षेत्रात ते समोर जाऊन, मग तो राजकीय क्षेत्र जरी असलं तर समोर जाऊन गोरगरिबांच्या अडचणी सोडवायच्या. वाईट वेळ आली, पण सगळे सोबत आहेत कुटुंबाचे.
दादा, तुम्ही आज भेट दिली आहे, त्या कुटुंबाचं सांत्वन करताय, भविष्यासाठी काही एक असा चांगला संदेश आपल्याकडून जाऊ शकतो का आजच्या क्षणी कुटुंबाकरता?
हा, कुटुंबाकरता तर होईलच, त्यामुळे आपण कमी पडणार नाहीत. समाज म्हणून कुठं कमी पडणार नाहीत. शेवटी त्या लेकराला छोट्याशात आधार देणं गरजेचं आहे. मंडळी, वयोवृद्ध आहे, आईवडील आहेत. आज मला वाटतं नोकरीची पण घोषणा दादांच्या वतीनं करण्यात आली ताईसाठी. कारण आता कुटुंबातला करताच गेला, त्यामुळं कर्त्याला गेल्याच्या नंतर कुटुंब आता उघड्यावरती पडलं. मग आता सगळी जबाबदारी आगे भाऊंच्या ताईवरती आली आता जबाबदारी. त्यामुळे त्यांना आता त्याच्यात सामावून घेऊ. ते काय मोठा विषय नाही, तो काय मीडियात सांगायचा विषय नाही आहे. आता न्याय हा महत्त्वाचा आहे. आता न्याय आता महत्त्वाचा आहे.
नाही.